सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मायनी येथील हिम्मत देशमुख आणि दीपक देशमुख यांच्या घरावर ईडीच्या पथकाने अचानक छापा टाकल्याने मायनीसह खटाव तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे या कारवाईच्या निषेधार्थ आज देशमुख समर्थकांनी मायनी बंधची हाक दिली देशमुख यांच्या घरावर ईडीने छापा टाकल्यानंतर तालुक्यातील राजकीय नेते मंडळींनी या कारवाईला विरोध करत संतप्त प्रतिक्रिया के व्यक्त केल्या ईडीने छापा टाकल्यानंतर देशमुख कुटुंबीय पाहूया सविस्तर काल मायनी शहरामध्ये ईडीनं एक कारवाई केली आणि या कारवाईमध्ये दे देशमुख कुटुंबाच्या ज्या महिला असतील लहान मुलं असतील त्यांच्यावर ज्या पद्धतीने अन्याय झाला किंवा ज्या पद्धतीने कारवाई केली या सगळ्या चुकीच्या कारवाईचा या कुटुंबावरती झालेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये आज सगळे मानखटामध्ये आम्ही सगळे एकत्र माहितीमध्ये देशमुख कुटुंबाच्या घरी जमून आज आम्ही सगळ्यांनी या प्रकाराचा चुकीच्या केलेल्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या कारवाईचा निषेध केलेला आहे आज आपण जर बघितलं तर देशमुख कुटुंबाच्या महिला असतील छोटी मुलं असतील या सगळ्यांच्यावरती कारण का एक वेगळ्या पद्धतीने दबाव दडपण आणण्याचा प्रयत्न झाला आणि माध्यमातून खरं तर देशमुख कुटुंबाने जे हायकोर्टामध्ये याचिका केली आणि ती याचिका वेगळ्या करण्यासाठी ईडीच्या याचा त्यांचा काही संबंध नाही खरं तर या महिनी मेडिकल कॉलेजमध्ये जी दोनशे लोकं मेल्यानंतर जिवंत होऊन ॲडमिट दाखवली तर त्यांच्या नावं पैसे काढले याशिवाय सतराशे लोकांच्याकडून स्वतःच्या कुटुंबातले पैसे घेऊन पुन्हा त्यांच्या नावावर महात्मा फुले आरोग्यमधनं पैसे काढले या सगळ्याचा तपास व्हावा अशा पद्धतीची एक याचिका हायकोर्टामध्ये दीपक देशमुख साहेबांनी दाखल केलेली आहे आणि ते नैसर्गिक न्याय मागत आहे त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हायकोर्टामध्ये जाऊन पोलिसांकडे अर्ज दाखल केला आहे तक्रार दाखल केली आहे आणि त्या हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मागतो या जगामध्ये न्याय मागणं जर आता न्याय मागणं सुद्धा जर लोकांना आवडत नसेल किंवा न्याय मागण्याच्या विरोधात सुद्धा लोकांच्यावरती अशा पद्धतीने कारवाई केली जाईल या देशामध्ये लोकशाही राहिली की नाही त्या देशामध्ये न्याय मागणं शिल्लक राहील की नाही किंवा देशामध्ये न्यायव्यवस्था शिल्लक राहील की नाही अशा पद्धतीची कारवाई आज चालू आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळे निषेध करतोय देशमुख कुटुंबाच्या मागं आम्ही सगळे जर ठामपणे उभे हो इथून पुढं देशमुख कुटुंबावरती जर असं काही चुकीच्या पद्धतीत कारवाई झाली तर अख्खा खटाव तालुका आणि मान तालुका सगळा सगळ्यात पुढे असेल हे सांगितलं आहे आज देशमुख कुटुंबाच्या या अन्यायाच्यावर जर अख्खं मायनी शहरानं मायनी शहर बंद केलं आहे आणि दाखवून दिले की आम्हीसुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहे याच्या मागचं खरं कारण जर असेल तर या तालुक्याचा लोकप्रति या तालुक्याच्या लोकप्रतियेला वाचवायसाठी जे काही चालू आहे हे चुकीचं आहे मला भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सुद्धा या निमित्तानं विनंती करायची आहे की एका चांगल्या पक्षाला बदनाम करायचं बाप या तालुक्यातला लोकप्रतिनिधी करतोय काल पण मी आहे की दिवा हा प्रकार असतो पण दिव्याच्या शेजारी लाईटचा प्रकाश बघून किडे येतात आणि ते किडे तिथंच बसतात किडे त्या दिव्या हाकतात आणि त्यामुळं तो दिव्याचा भूषण हळूहळू कमी होतो असं व्हायला लागले कृपा करून या चुकीच्या प्रवृत्तीला अजिबात थरा देऊ नका या चुकीच्या लवकरला तातडीनं त्याची कारवाई करा आणि तातडीनं त्याला अटक करायचं काम करा उलट चांगल्या सामान्य माणसाला त्रास देण्यापेक्षा त्या देशमुख कुटुंबाला त्रास देण्यापेक्षा ज्यानं पाप केले खायचा प्रयत्न याला पहिल्यांदा अटक करा किंवा त्याची कारवाई करून त्याच्यावरती कारवाई करा हे कुणाकडे ठेवलं नाही सगळ्यांना डांबून ठेवलं लहान मुलांना पाणी का जेवण का दूध सुद्धा देऊन दिलं नाही मुलं शाळेत जाऊन दिली ती चार वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलाला सुद्धा त्यांनी विचारलं तुझे पप्पा कुठं येते कुठे गेले ती माझ्या सगळ्या महिलांना सगळ्या उपास ठेवलं हो माझ्या घरातल्या पुरुष माणसं दोन होती त्यांना उपास ठेवलं योजना आहे आता त्याच्या पापाचा आता भरतच अडीच वर्ष झाली माझ्या धीराला माझ्या नवऱ्याला अटक करून ठेवलंय त्यानं कसा कसा एक दिवस जातोय आमच्या जीवनात आवं त्यानं लय त्रास दिलाय सरकारनं याच्यावर काहीतरी कारवाई करावी साडेसहाच्या दरम्यान छपा आमच्या घरावरती पडला गेली तीन वर्षे झाली ईडीची कारवाई चालू आहे आम्ही त्याला पूर्णपणे सहकार्य करत आहोत आणि वाटेल ते त्यांना वाटेल ते प्रत्येक वेळी हे करत आहोत माझे चुलते माझे वडील दोन वर्षापूर्वी ईडीच्या खोट्या गुन्ह्याखाली आतमध्ये आहेत आणि कायदेशीर लढा त्यासाठी पूर्णपणे क्षमतेने लढतो आहोत या लढ्यात आम्ही जिंकूय आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण हो। आम विश्वास आहे परंतु माझे बंधू दी देशमुख यांनी कोरोना काळात एक मोठा भ्रष्टाचार झाला होता दोनशेच्या वरती मृत लोकांना आणि जवळपास दीड हजाराच्या वरती जिवंत लोकांना कोरोनात खोटे क्लेम दाखल करून त्या सरकारची विद्यालयाची व अनेक गरीब पेशंटची त्यांनी फसवणूक केलेली आहे ही फसवणूक अत्यंत दुर्दैवी आहे कारण ते पेशंट अत्यंत गरीब घरातील होते त्यांची ही गय न करता जो घोटाळा केला तो घोटाळा चवाट्यावरती आणून तो न्यायालयामार्फत गुन्हा दाखल करण्यासाठी चौकशीसाठी दाखल केला असताना गेल्या दोन वर्षात कधीही छापा पडला नाही पण छापा आताच पडण्याचं कारण काय कारण न्यायालयात बारा तारीख दिलेली आहे बारा ऑगस्ट त्या दरम्यानच तारीख ईडीचा छपा दोन वर्षानंतर पडतो पहिलं चार्जशीट दाखल आहे तपास पूर्ण आहे परत एक चार्जशीट दाखल आहे तपास पूर्ण आहे म्हणजे तपास पूर्ण असताना दोन वर्ष काहीच मध्ये शांत सगळं असताना दोन वर्षानंतर असं काय घडलं की यांच्या घरावरती छपा टाकावा त्यांचा उद्देश या ठिकाणी काय आहे का तो सर्व लक्षात येत आहे पण देशमुख परिवार थांबणार नाही याच्याशी त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे तो आम्ही उघड करू आणि पूर्ण ताकदीने तो तरीच नेऊ कालच्या या घटनेचा निषेध म्हणून मान खटाव मधली संपूर्ण जनता एकवटली आज माय दुसरी महिन्यामध्ये चौकामध्ये त्यांनी एक प्रकारचं निषेध आंदोलन केलं या प्रकारचा कठोर शब्दात निषेध केलेला आहे तर त्या या संदर्भात तुमच्या लोक तुमच्या पाठीशी तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहण्याचं त्यांनी लोकांनी आता घोषित केलं तुमच्या भावना काय त्याविषयी आमची सत्तेची बाजू आहे त्यामुळं अनेक आमच्या भागातील परिसरातील विविध पक्षाचे विविध संघटनाचे शेतकरी लोक मजूर लोक सर्वच लोक आमच्या बरोबर पूर्ण ताकदीने बरोबर आहेत आणि आज जे आमच्यावरती काल चुकीच्या पद्धतीने जे ईडीचा छपा टाकला गेला त्यासाठी आज स्वयंस्फूर्तीने माहितीच परिसर बंद ठेवण्यात आला प्रचंड लोक तिथं जमले तिथे निषेध मोर्चा काढला गेला कारण लोकांना माहिती आहे ही पद्धतच चुकीची राजकारणासाठी त्यांचा हेतू कोणता आहे एक संस्था बळकवण्यासाठी जो कुंभार रचला गेलेला आहे त्यासाठीच हे केलं होतं काल ईडीच्या छाप्यात अनेक लोक इथे येत होते ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना अटकाव केला शेतकरी संघटनेचे असतील अनेक पत्रकार असतील तालुका संघटनेचे पत्रकार होते त्या लोकांना अक्षरशः गेटच्या जवळ सुद्धा येऊन दिलं नाही त्यांना हटकाव करून तिथून मज्जाव करण्याचा प्रयत्न केला की लोक आल्यावरती या अधिकारी व बाकीचे जे होते ते घाबरत होते कारण त्यांना माहीत होतं ही चुकीची कारवाई आहे मग त्यावेळी त्यांनी जर जा विचारला तुम्ही खरे आहात का खोटे आहात आम्हाला दाखवा त्यांना उत्तर न देता तिथून अटकाव करून त्यांना भीती दाखवून घालवण्याचा प्रयत्न केला ते ईडीची टीम ज्यावेळी आली त्यावेळी तुम्ही होता का दारामध्ये ईडीची टीम आली त्यावेळी माझ्या घरातील दहा महिला व मी होतो माझे तुम्ही होता तर त्या लोकांनी तुम्हाला ईडीकडून आलोय ओळखपत्र किंवा काय दाखवलं नाही दाखवलं विचारणी विचार विचार केली असता त्यांनी दाखवलं नाही आम्ही ईडीकडून आलोय म्हणून सांगितले सीआरपीएफ सा सी चे जवान होते ते घरात आले डायरेक्टली आणि दीपक देशमुकुटाय हिमत देशमुकुटाय हे विचारू लागले त्यांना विचारलं आपण कोण आहात आणि कशा संदर्भात आला आहात त्याबद्दल तुमचा आयडी दाखवा आणि तुम्ही जर वॉरंट आणला असेल तर मला वॉरंट दाखवा त्या ठिकाणी त्यांनी कोणताही कागद दाखवलं नाही थोड्या वेळ ते थांबले त्यांना आम्ही सहकार्य करू पण आम्हाला जे आहे ते खरं कळाल्याशिवाय आम्ही सहकार्य करणार नाही सांगितल्यावरती त्यांनी परत सर्च वॉरंट दाखवलं पण त्यांनी आपल्या आयडेंटिटी लपवून ठेवलेले हो होते त्यांनी कोणतीही आयडेंटिटी दाखवलेली नाही ते। कारण त्यांचा हेतू चुकीचा होता कारण कोविडचा जो आम्ही हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे त्या अनुषंगाने आता जी रेट पडलेली आहे त्यात लोकांच्या किंवा आमच्या मनात तेच येत आहे की बाबा या कागदपत्रासाठी तरी ही डेट नव्हती ना एकंदरीत या टीमच दिवसभरातील कारवाई दरम्यानच जे वर्तन होत ते अत्यंत माणुसकीला धरून नव्हतं असं तुमच्या महिला सदस्यांचं म्हणणं आहे तुम्हाला काय वाटतं ज्यावेळी टीम आली त्यावेळी माझ्या घरात लहान मुलं आहेत दीड वर्षाचा मुलगा एक वर्षाचे आहेत चार वर्षाचे आहेत शाळेची मुलं होती मुलांच्या परीक्षा होत्या मुलांना जायचं होतं तर त्या परीक्षेला जाण्यापासून सुद्धा मजाव केला गेला आम्ही विनंती केली की तुम्ही परीक्षेला जाऊ द्या त्यांना त्या मुलांची परीक्षा आहे आपण असं करू नका तर त्या ठिकाणी त्यांनी न जाऊन देण्याचा हे केला आम्ही खूप विनंती केली लेडीज वर्गाने विनंती केली की के आम्हाला जाऊ द्या त्यावेळी त्यांनी आम्हाला परवानगी दिली पण त्या विद्यार्थ्यांना सकाळी दूध सुद्धा पिऊन दिलं आम नाही आमच्या ह्यांना तर त्यांनी सकाळी पो उपाशी पोटी केली त्यांना टिफन देऊन दिलं नाही ते सकाळी ना गेले ते संध्याकाळी सहा पर्यंत लहान मुलं उपाशीच होते त्याशिवाय माझी एक पुतणी आहे छोटी दीड वर्षाची सकाळी तिला भूक लागली होती उठल्यानंतर तिला सकाळी दूध पिते ती भूक लागल्यानंतर तर ती इतकी रडत होती तिला भूक लागल्यामुळे पण या लोकांनी आम्ही विनंती केली की के तिला दूध पाजायचं आहे कारण आम्हाला दूध आणि तिला दूध पाजवत त्यापासून सुद्धा अटकाव केला गेला मुलगी ती अर्धा तास रडत होती हा माणुसकीला धरून ही गोष्ट नाहीये कारण ही लहान मुलांच्या वरती सुद्धा आम्ही मोठ्यांच्या वरती केलं तर आम्ही सहन करू पण लहान मुलांच्या वरती आज आमच्या घरात मुलं आहेत सर्वांच्या घरात मुलं असतात इडीची देशमुख यांच्या घरातील या महिला सदस्य ज्यावेळी सुरू होती त्या उपस्थित होत्या काही सांगाल तुम्ही दरम्यान काल सकाळी सात वाजता बेल, बेल वाजून ती लोक घरात आली आतमध्ये आणि आले तर पूर्ण म्हणजे पूर्ण घरभर पसरलेली वरती काही लोक वरती आलेली परत नंतर आम्ही फक्त आमच्या अंघोळ झालेल्या आम्ही काही आवरलेलं नव्हतं मुलांना स्कूलला पाठवायचे होते मुलांच्या एक्झाम चालू होत्या त्या लोकांनी आम्हाला वरून तसंच खाली आणलं मुलांचं काही आवरून दिलं मुलांना सांगितलं स्कूलला पाठवायचं आहे एक्झाम चालू आहे तर काही गरज नाही पाठवू नका म्हटलं एक्झामला उशीर होईल म्हटलं तुम्ही पाठवणार का त्यांना टायमिंगला त्याच्यावर काही त्यांनी बोलले नाहीत मुलांचं काही आवरून दिलं नाही आम्हाला एका जागी सगळ्यांना बसवून ठेवलेलं मुलगावरती बु, होता त्या गरम पाणी करायसाठी हिटर लावलेला ते बटन बंद करायसाठी तो बोलवत होता तरी त्याला वरती कोणाला जाऊन दिला नाही मुलांना स्कूलसाठी टिफिन स्वयंपाक पूर्ण बंद केला मुलं पाच वाजेपर्यंत स्कूलमध्ये अशी उपाशी होती गेट लावून घेतलेलं कोणाला आत बाहेर जाऊन देत नव्हत्याला पूर्ण मोबाईल जप्त केलेले लहान मुलगी होती दीड वर्षाची ती रडत होती तिला दूध पाजून दिलं नाही की कुठली म्हणजे कुठलंच त्यांनी सहकार्य केलं नाही फक्त एका ठिकाणी बसवून ठेवलेलं आठ वर्षाचा मुलगा होता त्याचीही चौकशी होती की तुझे पप्पा कुठे आहे तुला मोठे चॉकलेट देतो सांग पप्पांशी बोल फोन कर असे पण अशा चौकशा त्यांच्या चालूच होत्या डॉ कोविडचे डॉक्युमेंटसाठी त्यांची मागणी को को होती कोविडचे कोविडचे डॉक्युमेंट सांगा शोधत शोधत होते घरातल्या महिलांना ज्या होत्या त्यांना बी पीचा शुगरचा त्रास होता त्यांना मेंटली टॉर्चर करत होते पेशंट खाण्यास काहीच दिलं नव्हतं साधारणतः तुमच्या कुटुंबामध्ये काल ज्यावेळी ही कारवाई झाली त्यावेळी किती महिला सदस्यांनी आणि जेंट्स किती लोक होते जेंट्स फक्त तिघच होते बाकी सगळ्या आठ नऊ महिलाच होत्या नऊ महिला होत्या आणि पाच सहा लहान मुलं लहान मुलं आणि साधारण ती त्यांची टीम मध्ये किती लोक होते ते भरपूर होते भरपूर बावीस जण होते त्यांना काय डॉक्युमेंट मिळाले तुमच्या घरामध्ये बरं तुमच्या दीपक देशमुख यांनी कोविड घोटाळ्या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल केली आणि आता असं म्हटलं जात आहे की बाबा याचिका दाखल केली म्हणून जबाब पोटली हे जे मानचे आमदार आहेत त्यांनी कारवाई केली तुम्ही पण मग असंच म्हटलं होतं काय नेमकं सांगा मला एवढंच बोलायचंय अडीच वर्षापूर्वी अडीच तीन वर्ष होतील आता ईडीची कारवाई आमच्या जा घरावर झाली त्याच्यामध्ये माझ्या दोन सासऱ्यांना त्यांनी अटक केली मग कालची रेड होती, होती। ती ईडीची रेड होती मग ती लोक कोविडची डॉक्युमेंट का मागत होती मग मा नक्की रेड कोविडच्या डॉक्युमेंटसाठी होती का ईडीच्या साठी होती त्यांना नक्की कोविडचे डॉक्युमेंट लंपास करायची होती लंपास करून मग जयकुमार गोऱ्याला लपवायचं होतं का त्याच्यातून सगळ्यातून त्या कोविड घोटाळ्या जयकुमार गोऱ्याना लांब ठेवायचं होतं का एक अशी चर्चा सुरू आहे बाहेर आता आम्ही ऐकलं लोकांच्याकडून की जी कारवाई काल झाली ती नक्की ईडीचेच लोक होते ते तुम्हाला काही असा संशय वगैरे काय आला का की भाऊ हे अधिकृत लोक असावी त्यांनी काही दाखवलं का तुम्हाला कारण की ते म्हणत होते आम्हाला कोविडचे डॉक्युमेंट पाहिजे आम्हाला ते पाहिजे आम्हाला प्रशासनाला फक्त विचारायचं आम्हाला वरून प्रेशर आहे आम्हाला डॉक्युमेंट द्या आम्हाला वरून दबाव आहे सकाळी ज्यावेळी ती टीम तुमच्या घरामध्ये आली त्यावेळी असं काय त्यांनी अधिकृत त्यांचं ओळखपत्र वगैरे दाखवलं आम्ही ईडीच्या आहेत वगैरे दाखवलं का तुम्हाला असं आम्हाला तरी काही दाखवलं नाही आमच्या रूम मध्ये त्यांनी चेकिंग केलं रूम मधलं सगळं सामान असतावे फेकून दिलेलं डॉक्युमेंट कुठे एवढाच प्रश्न आम्हाला कोविडचे डॉक्युमेंट कुठे आम्हाला वरतून प्रश्न जर त्यांना डॉक्युमेंट काही सापडले नाही आमच्या घरात जे जेंट्स होते त्यांच्यावर त्यांनी दबाव सुरू केलेला आमच्यावरही ते प्रेशर करत होते की आम्हाला डॉक्युमेंट दाखवा म्हणून आम्हाला द्या डॉक्युमेंट जी असते ती द्या का किती वाजता ही कारवाई सुरू झाली किती वाजेपर्यंत सात वाजता सुरू झाली आठ वाजेपर्यंत चालूच होत अच्छा त्या दरम्यान तुम्हाला कुठेही काही दिलं नाही कुठे नाही आम्ही त्यांच्या हातापाया पडून फक्त आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला होता तेवढ्या पुरतं त्यांना म्हटलं की त्या लोकांना तरी खायला द्या मग त्यांनी कुठं दोघींना किचन मध्ये सोडून थोडाफार आणि त्यांच्यावर त्यांचे दोन पोलीस ते ऑफिसर ते बरोबर होते होते आमच्या आमच्यासोबत की आम्ही काय करतो काय नाही त्याच्यावर निरीक्षण ठेवत होते त्यांनी आमचं म्हणजे आम्हाला कुठे एकटंही जाऊन दिलं नाही असं तुम्हाला एकंदरीत काय ह्या कारवाईबद्दल वाटतं एक तुमच्या सर्वसामान्य कुटुंबातील तुम्ही आहात शेतकरी कुटुंबातील आहात एक, एक प्रकारचा हा अन्याय असलेली भावना लोकांमध्ये तर आता आहे मानकटावचे लोकं इथे त्यांनी निषेध आंदोलन केलं त्यांच्यामध्ये असं एक दिसून आलं त्यांच्या प्रतिक्रियावरून की बाबा हा एक प्रकारचा सा सर्वसामान्य वती केलेला अन्याय आहे आणि येथील आमदारांची ही दडपशाही आहे तुम्हाला काय वाटतं कौतुक आम्हाला फक्त एवढंच म्हणायचंय की प्रशासन हे सामान्य जनतेसाठी आहे की आमदार जयकुमार गोरेसाठी काल जी ईडीची धाड पडली ते मग ईडीच्या संदर्भात काही चौकशी नव्हती जी चौकशी होती ती फक्त कोविड घोटाळ कोविड घोटाळ्याचे डॉक्युमेंट मग याच्यावरून एवढं स्पष्ट होते की दीपक देशमुखांनी जी याचिका कोविड घोटाळ्या दरम्यान दर जयकुमार गोऱ्याने जी दाखल केली आहे त्याचेच ते डॉक्युमेंट म्हणजे त्यांनाच ते वाचवण्याचा प्रयत्न करतायत ना मग हा अन्यायच आहे आमच्यावरती आणि आमच्या घरात महिलाच होत्या आणि आमच्या घरातल्या महिला ह्या जास्त शिकलेल्या नाहीत घरंदाज देशमुख आहे आमचा तुम्हाला असं वारंवार गेल्या कित्येक साधारणतः वर्षापासून म्हणायला काय हरकत नाही की वारंवार त्रास तुमच्या कुटुंबाला आड़ी दिला जातोय आणि त्यासाठी या आमदाराकडून सातत्यानं तुमच्या दडपण आणण्याचा प्रयत्न केला जातोय तुमची आता स्थिती काय तुम्ही घाबरला आहे की काय कसा प्रतिकार करणार यापुढे घाबरलं नाही आहे आम्ही लढणार आम्ही शेवटपर्यंत लढणार आम्हाला गोळा जरी घातल्या तरी आम्ही लढणार फक्त एवढंच विचारायचं की मुख्यमंत्र्यांना लाडकी बहीण योजना काढली मग आम्ही लाडकी बहीण नाही का मग हा महिलांवरती अन्याय नाही का तुम्ही लहान मुलांना सुद्धा सोडला नाही का मला त्यांनी प्रेशर टाकायचं काम केलं तुला दोन वर्ष जेलमध्ये टाकेल तू कुठं आहेत लोक सांग नाहीतर तुला जेलमध्ये टाकेन आणि आता संध्याकाळी मुंबईला नेईल ते मी त्यांना जरा मी बोललो माझं मला माहितीच नाही कुठं लोक तर मी कसं सांगू मी चार वर्ष जायला जेलमध्ये तयार आहे पण माहिती असतील तर जायला तयार आहे ना चुकी नसताना तुम्ही असा प्रेशर नाही टाकू शकत तरी पण ते बोलले सांग नाही तर मी आज तुला संध्याकाळी नेणार येणार आहे जेलमध्ये ठीक आहे मी बोललो करा तुम्हाला काय करायचं ते त्याच्यानंतर त्यांनी मला सगळ्यांची डिटेल काढली आणि त्यांच्या लॅपटॉपवर मला टायपिंग करायला लावलं की कोण कोणाचं रिलेशन काय आहे कोण काय बिझनेस करतं हे सगळं तू टाईप कर मी त्याला नकार दिला असता तर मला अजून प्रेशर करायला लागले तुला आज खरोखर संध्याकाळ आम्ही अटक करणार हे नाही केलं तर त्याच्यानंतर मी ते केलं म्हणजे टायपिंग वगैरे करून दिलं त्यांना देन त्याच्यानंतर ते सिगरेट वगैरे तिथे तिथंच ओढले त्यांनी सगळे वडापाव जे आणले होते ते सगळे पूर्ण टेबलवरती ठेवले टिपॉवरती आणि ते खाऊन झाल्यानंतर मला त्यांनी पुसायला लावलं स्वतः म्हणजे कापड घेऊन ये आणि पुस आमचा लॅपटॉप ठेवायला येतो मला हे येते अडचण येते म्हणून मला स्वतः त्यांनी पुसायला होलं मी कापडाने पुसलं त्याच्यानंतर मला सारखे टोमणे वगैरे मारले सारखे करायचे कारण मी एकटाच घरी होतो मी आणि वहिनी आणि ते सहा जण होते टोटल सहा जण माझं खूप प्रेशर टाकायचं काम करत होते आणि ते जेवले वगैरे आणि तिथंच बेडवरती झोपले सहा जण होते सहाच्या सहा बेडवर सोफा सेट वर झोपले तसेच पासारा टाकून गेले सगळे डॉक्युमेंट चे विस्तार करून मग गेले नंतर त्याच्यानंतर आमचे फोन वगैरे सगळे घेतले माझं नवीनच लग्न झालंय सहा महिने काल एवढे घाबरलेले ना मी म्हणजे मला सुचलंच नाही म्हणजे ऍक्च्युली ते डायरेक्ट आले घरात आम्ही ऍक्च्युअली सहा साडेसहा वाजता जस्ट आम्ही आवडत होतो घरातले सगळे काम वगैरे करत होतो आणि म्हणजे मला पहिल्यांदाच मी असा प्रसंग बघितला की डायरेक्ट ते माणसं हात आले विचारायला चालू केले झड ते डायरेक्ट चालू केली आणि दुपारचा प्रसंग म्हणजे असा की सिगरेट ओढत होते ऍक्च्युअली हॉलमध्ये बसून त्यांनी सिगरेट ओढायला चालू केली माझ्या समोर तुम्ही काय त्यांना काय विचारलं नाही घरात एवढं घाबरलेलं ना मी म्हणजे सुचतच नव्हते की काय करायचं म्हणजे यांच्यासमोर